हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका halad rusli kunku hasla या मालिकेच्या आजच्या सोमवार 24 नोव्हेंबरच्या एपिसोडमध्ये एकदम नातखुळा ट्विस्ट आलाय. कृष्णा, दुष्यंत आणि पूजा या तिघांचं आयुष्य 360 अंशांनी बदललंय. मग नेमकं असं घडलंय तरी काय? तर मैत्रिणींनो, आजचा एपिसोड खूपच भारी होता. दुष्यंतने पूजाला दूर लोटलं आणि म्हणाला, तू माझा भूतकाळ आहे आणि कृष्णा माझा भविष्य आहे, त्यामुळे मी आता तुझ्याबरोबर कोणतंही नातं ठेवू शकत नाही. त्यामुळे पूजाची चांगलीच ठासली गेली, ती रडत बसली आणि दुष्यंत तिला एकटीला सोडून घरी गेला. त्यानंतर कृष्णा आणि दुष्यंतने एकत्र रोमॅन्टिक डिनर केला, मस्त एकमेकांबरोबर जेवण केलं. मग कृष्णा आणि दुष्यंत हे त्यांच्या माहेरी, कृष्णाच्या माहेरी गेले. तेथे पूजाचं सत्य दुष्यंतला समजलंय आणि मग पूजाने एक मोठा डाव टाकला आणि कृष्णासमोर माझं दुष्यंतवर प्रेम होतं, आम्ही दोघे एकाच ऑफिसमध्ये होतो हे सत्यसुद्धा आणलंय. मग आता नेमकं घडलंय तरी काय आणि कसं घडलंय हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पूजा ही कृष्णाला सांगते की कृष्णे, आता आपल्याला आपल्या पूजीच्या लग्नाची तयारी करावी लागणार आहे. हे ऐकून कृष्णाला खूप आनंद होतो आणि ती म्हणते, अरे वा भावा, काय मस्त बातमी सांगितली आहे. लग्न आहे घरचं, होऊ दे खर्च. आपण आता त्यांचं लग्न एकदम धूमधडाक्यात करायचं. मी आणि दुष्यंत सरकार नाचत गात पूजाच्या होणाऱ्या नवऱ्यासाठी पायघड्या घालणार. आणि मी तर एक काम करते, मी उद्याच दुष्यंत सरकारांना घेऊन आपल्या माहेरी येते, म्हणजे मस्त पूजाची आणि त्यांची भेट घडवून देता येईल. हे ऐकून भक्तीलाही आनंद होतो. कृष्णा म्हणते, पण हे ते पूजीले नको सांगू, आपण तिला सरप्राईज का काय ते देऊ बरं का. भक्ती हो म्हणते. कृष्णा फोन कट करते. तर इकडे दुष्यंत हाच पूजाला सरप्राईज देत असतो. तो गौतमीला म्हणतो, गौतमी, मला माहितीये मी तुझं मन खूप दुखावलंय, मी खूप अनफेअर वागलोय, पण आता तुझ्यात आणि माझ्यात यापुढे काहीच होऊ शकत नाही. आपल्यात कोणतंच नातं डेव्हलप नाही होऊ शकत, कारण माझं लग्न झालंय, माझ्यावर कृष्णाची जबाबदारी आहे, मी आता कृष्णाचा आहे, त्यामुळे तू माझा भूतकाळ आहे आणि कृष्णा माझा भविष्यकाळ आहे. मला भविष्याकडे पाहूनच जगावं लागणार आहे, कृष्णा बरोबरच राहावं लागणार आहे. पूजाच्या पायाखालची जमीनच सरकते. तिला असं वाटत होतं की दुष्यंत हा पुन्हा एकदा तिच्या प्रेमात वेडापिसा होईल, तिच्याबरोबर अनैतिक संबंध ठेवेल आणि कृष्णाला घटस्फोट देऊन तिच्याशी लग्न करेल. पण दुष्यंतने तर तिला जोर का झटका आणखीनच जोरात दिलेला असतो. त्यामुळे पूजाचा चेहरा पाहण्यासारखाच होतो. तिच्या डोळ्यात पाणी येतं, पूर्ण चेहऱ्याचा रंग उतरतो. एवढा मेकअप केलेला असताना सुद्धा तिचा चेहऱ्याचा रंग उडूनच जातो. तर दुष्यंत हा कृष्णाची बाजू घेतो की आता मी कृष्णाचा आहे आणि मला कृष्णाबरोबरच संसार करावा लागणार आहे.
तर इकडे कृष्णा मात्र दुष्यंतसाठी जेवणासाठी वाट पाहत असते. दुष्यंत सरकार थोड्या वेळाने येतील आणि मी त्यांना जेवायला वाढेल म्हणून ती वाट पाहत असते. तर इकडे पूजा ही दुष्यंतला म्हणते, दुष्यंत हे तू काय बोलतोय, आपलं नातं अजूनही पुढे जाऊ शकतं. दुष्यंत म्हणतो, नाही गौतमी, आपलं नातं आता पुढे नाही जाऊ शकत. उलट तू तुझ्या आयुष्यात पुढे जा, एखाद्या चांगल्या मुलाशी लग्न कर, चांगला संसार कर, माझ्या तुला शुभेच्छा आहेत. पण आता मी तुझ्याशी काहीच संबंध नाही ठेवू शकत. मला कृष्णाबरोबर संसार करावा लागणार आहे. मला माहिती आहे मी खूप चुकीचं वागतोय आणि त्याची शिक्षा मला मिळाली आहे. जी मुलगी मला आवडत नाही त्या मुलीशी मला संसार करावा लागणार आहे. पण आता नशिबात जे आहे ना ते आपल्याला स्वीकार करावंच लागेल. असं म्हणून दुष्यंत हा पूजाला शेवटचा बाय करतो की मी आता तुझा निरोप घेतोय असं म्हणून तो गाडीत बसतो. पूजा ही वेड्यासारखी ओरडू लागते, डी डी तू असं नाही करू शकत, थांब डी, तू मला सोडून नाही जाऊ शकत. पण दुष्यंत तिचं काहीच न ऐकता गाडी घेऊन तेथून निघून जातो. त्यामुळे पूजाला मोठा धक्काच बसतो. तिच्या पायाखालची जमीनच सरकते. काय विचार केला होता आणि हे काय घडलं असं म्हणत ती बसते. पण आता तिच्या हातात काहीच राहिलेलं नसतं. दुष्यंत तिला एकटं सोडून निघून गेलेला असतो. त्यामुळे ती रडू लागते. इकडे कृष्णाला आवाज येतो की दुष्यंतची गाडी घरी आली आहे. त्यामुळे ती दुष्यंतसाठी ताट वाढायला घेते. तेवढ्यात दुष्यंत घरी येतो. कृष्णा त्याला म्हणते, झाली का तुमच्या मैत्रिणीशी भेट? साडी म्हटलात का तुम्ही तिला? चला जेवायला बसा, हातपाय धुवून या. दुष्यंत चिडून म्हणतो, ए गप ग, काय जेवण करून घ्या, तुला गप नाही बसता येत का? आत्ताच घरी आलोय ना, थोडं शांत बस. कृष्णाला खूप वाईट वाटतं. ती म्हणते, ठीक आहे, तुम्हाला मला काही सांगायचं नसेल तर नका सांगू, पण तुम्ही सकाळपासून जेवण नाही ना केलंय, मग जेवण तरी करून घ्या. दुष्यंत चिडून म्हणतो, नाही जेवायचंय मला, त्या जेवणापेक्षा दुसरं काही आयुष्यात महत्त्वाचं असू शकतं ना, मला दुसरं महत्त्वाचं काम आहे, मला नाही जेवायचंय, तू घे जेवून. दुष्यंत खूप चिडतो. कृष्णाला वाईट वाटतं. ती म्हणते, तुम्ही माझ्यावर का ओरडताय, माझी काय चूक आहे? दुष्यंत चिडून म्हणतो, मग तू गप्प बस ना, आल्यापासून नुसती बडबड करतीये, मला नाही जेवायचंय, नाही तुला काही सांगायचंय. कृष्णा खूप दुःखी होते आणि म्हणते, तुम्ही जेवणावर का राग काढताय? किती कष्टाने मी तुमच्यासाठी जेवण बनवलंय, तुमची वाट पाहत बसले की तुम्ही उशीर का घरी आलात, तुम्हाला जीव घालायचं आणि तुम्ही माझ्याशी असं वागलात. दुष्यंत चिडून तिथून निघून जातो. कृष्णाला खूप वाईट वाटतं की मी दुष्यंत सरकारांसाठी इतका वेळ वाट पाहिली, त्यांनी जेवण करावं अशी माझी इच्छा होती आणि ते माझ्याशी असं वागले. ती खूप दुःखी होऊन तेथेच उभी राहते. तर इकडे पूजा ही गुपचूप घराचं दार उघडते आणि दाराला कडी लावते. भक्ती झोपलेली असते तर सावित्री तिच्या मागे येऊन उभी राहते. पूजा दचकते आणि म्हणते, आई घाबरले ना मी. तर सावित्री म्हणते, मी काय भूत आहे का मला घाबरायला, कोठे गेली होतीस तू? पण भक्ती उठेल या भीतीने ती पूजाला आतल्या खोलीत घेऊन जाते आणि विचारते, भेटली का दुष्यंतला, काय म्हणाला दुष्यंत? पूजा चिडून म्हणते, कसला दुष्यंत, दगड येतो दगड, मी त्याला इतकी प्रेमाची जाणीव करून दिली आणि मला काय म्हणाला माहितीये का, आता मी कृष्णाचा आहे, मी त्याच्याबरोबर 7 फेरे घेतलेत, आमच्या 7 जन्माची गाठ बांधली गेली आहे, तुझं आणि माझं काय नाही होऊ शकत. हे ऐकून सावित्रीला मोठा धक्काच बसतो. ती म्हणते, अरे माझ्या कर्मा, आता तुमचं काय होईल? तो तुझा कधी होईल की नाही? तुमच्या प्रेमाचं काय होईल? तुमच्यातलं प्रेम तो विसरला की काय? पूजा चिडून म्हणते, विसरला माय फुट, मी त्याला माझं प्रेम नाही विसरू देणार आणि त्या भिकारड्या कृष्णासाठी तो मला रिजेक्ट करतोय. अशा त्या भिकारड्या कृष्णाने त्याच्यावर काय जादू केली काय माहीत. पण आई तू काळजी करू नको, मी दुष्यंतला माझं प्रेम नाही विसरू देणार. मी आता माझा पुढचा डाव टाकणार आणि पहा तो दुष्यंत कसा माझ्याकडे धावत पळत येतो. हे ऐकून सावित्रीला खूप आनंद झालेला असतो. तर पूजासुद्धा खुश होते की आता दुष्यंत कितीही नाही म्हटला पण मी त्याला माझ्या आयुष्यात पुन्हा आणणारच, माझं बनवणारच. तर इकडे दुष्यंत रूममध्ये येतो आणि त्याला आठवतं की पूजा मला म्हणाली की दुष्यंत, मी अजूनही तुझी वाट पाहते. ती माझ्या जवळ येण्याचा प्रयत्न करत होती, पण मी तिला दूर लोटलं आणि सांगितलं की मी आता कृष्णाचा आहे, कृष्णा आणि माझं लग्न झालंय, त्यामुळे आपल्यात काहीच होऊ शकत नाही. दुष्यंत ही गोष्ट आठवून खूप दुःखी होतो. तो झोपायचा विचार करतो, पण तेवढ्यात त्याला आठवतं की कृष्णा कोठे गेलीये, कृष्णा रूममध्ये का नाही आली, तेथेच रडत बसली काय असा विचार करून तो हॉलमध्ये येतो, पण तेथे कृष्णा नसते. कृष्णा कोठे गेलीये यासाठी तो माधव काकाला आवाज देऊन विचारतो, कृष्णा कोठे? माधव काका सांगतो, मालकीनबाई तर घरात नाहीये, त्या कदाचित बाहेर बसल्या असतील. दुष्यंत म्हणतो, मग हे डायनिंग टेबलवरचं आवरून ठेवा ना, किती वाजले आणि हे 2 ताट कोणासाठी वाढून ठेवलेत? तर माधव काका सांगतात, हे तुमच्या दोघांसाठी आहे, तुम्ही जेवले नाही ना, मग धाकल्या मालकीनबाई सुद्धा जेवल्या नाहीये. हे ऐकून कृष्णाला खूप वाईट वाटतं. दुष्यंत हा ताट घेतो आणि बाहेर जातो. तर कृष्णा ही अंगणातच बसलेली असते. दुष्यंत तिच्याजवळ ताट घेऊन बसतो. कृष्णाला खूप राग आलेला असतो. ती दुष्यंतकडे पाहून तोंड फिरवते. दुष्यंत म्हणतो, चल आता झालं गेलं विसरून जा, जेवण करून घे, तू सुद्धा सकाळपासून काही खाल्लेलं नाहीये ना. कृष्णा ही तोंड वाकडं करते, काहीच बोलत नाही, तिला राग आलेला असतो. दुष्यंत चिडून म्हणतो, ए कृष्णा, आता तू ॲटिट्यूड दाखवू नको बरं का, नाहीतर मी तुझ्याशी भांडणार, तू माझ्याशी भांडणार आणि आपण दोघेसुद्धा उपाशीच राहू, कुणीच जेवायचं नाही, गुपचूप खाऊन घे. कृष्णा अजून भांडण होऊ नये म्हणून एक घास घेऊ लागते. ती दुष्यंतकडे पाहते आणि म्हणते, आधी तुम्ही खायचं. दुष्यंतचा नाईलाज होतो आणि तो कृष्णाने सकाळी बनवलेला पास्ता खातो. कृष्णासुद्धा एक घास खाते. दुष्यंत आणि कृष्णा दोघे एकमेकांकडे पाहून स्माईल करतात. दोघांमधील भांडण हे मिटतं. म्हणजेच नवरा बायको दिवसभर कितीही भांडले तरी रात्री ते गोड होतातच. तसंच कृष्णा आणि दुष्यंत यांच्यातलं भांडणसुद्धा मिटतं. दोघेही एकमेकांकडे प्रेमाने पाहू लागतात. दुष्यंत कृष्णाला म्हणतो, पास्ता खूप छान बनलाय. कृष्णा thank you म्हणते. तर दुष्यंत म्हणतो, मला तुला thank you म्हणायचंय. कृष्णा विचारते का?
दुष्यंत तिला सांगतो की आज तू मला सांगितलंस म्हणून मी माझ्या ऑफिसमधील त्या मैत्रिणीला भेटलो आणि तिला सॉरी म्हणालो. माझ्या मनावरचं खूप मोठं ओझं उतरलंय आज आणि हे फक्त तुझ्यामुळं शक्य झालं. कृष्णाला आनंद होतो. ती welcome म्हणते. तर दुष्यंत म्हणतो, मला याची परतफेड करायची आहे. कृष्णा विचारते, म्हणजे माझं तुमच्यावर कर्ज झालंय का, तुम्हाला त्याची परतफेड करायची का? दुष्यंत तिला म्हणतो, हो असंच काहीतरी समज. तर कृष्णा त्याला विचारते, मग तुम्ही मला माझ्या माहेरी घेऊन जाल का? माझी बहीण आली आहे पुण्यावरून, मला तिची आणि तुमची भेट घडवून द्यायची आहे. दुष्यंतला आश्चर्य वाटतं आणि तो विचारतो, तुला अजून एक बहीण आहे का? कृष्णा सांगते, हो आहे ना, माझी आणि भक्तीची अजून एक बहीण, पूजा नाव आहे तिचं, खूप शिकली आहे ती, पुण्यात नोकरी करते, अगदी तुमच्यासारखं फाडफाड इंग्लिश बोलते आणि एकदम चिडखोर आहे, रागीट आहे, पण दिसायला एकदम एखाद्या नक्षत्रासारखी आहे, खूप सुंदर आहे. म्हणजे आमच्या तिघींना एकत्र उभं केलं ना तर कुणीच म्हणणार नाही की ती माझी आणि भक्तीची बहीण आहे. दुष्यंत हसू लागतो. कृष्णा त्याला विचारते, उद्या तुम्ही माझ्याबरोबर याल ना तिला भेटण्यासाठी? दुष्यंत हो म्हणतो. कृष्णाला खूप आनंद होतो. दुसऱ्या दिवशी सकाळी baljabai हॉलमध्ये पेपर वाचत बसलेली असते. तेवढ्यात आढळराव तेथे येतात आणि माधवकडून चहा मागून घेतात. ते बाळजाबाईला म्हणतात, ओ baljabai, ते 3 नंबरच्या पानावरचं वाचलत का? सुनेला छळण्याचे 101 प्रकार छापून आलेत. baljabai खूप चिडते. आढळराव म्हणतात, जाऊ द्या, तुम्हाला ते वाचायची गरज नाहीये, कारण तुमच्या डोक्यात तर रोज सुनेला छळण्याचे 1001 प्रकार येत असतील ना, नवीन नवीन आयडिया येत असतील. baljabai चिडते पण एक शब्दही बोलत नाही. आढळराव तिला म्हणतात, तुम्ही भारी आयडिया केली बरं का, म्हणजे स्वतःहूनच कृष्णाकडे चाव्या दिल्या, मग स्वतःहूनच त्या गायब केल्या आणि मग स्वतःहूनच त्या परतसुद्धा घेतल्या. एकदम भारी. सुनेला छळण्याचे 101 प्रकार तुमच्याकडे आहेत. आणि पण एक लक्षात ठेवा, तुम्ही स्वतःला शेर समजता पण कृष्णा ही सव्वा शेर आहे आणि माझ्यासारखा पावशेर पण तिच्या बाजूने, म्हणजे ती 1.5 शेर झाली. त्यामुळे तुम्ही कितीही प्रयत्न केले ना तरी ती तुम्हाला पुरून उरणार एवढं मात्र नक्की. baljabai काही उत्तर देणार एवढ्यात दुष्यंत आणि कृष्णा हे दोघे तेथे तयार होऊन येतात. तेव्हा आढळराव म्हणतात, पाहिलं का, आमच्या सुनबाईला 100 वर्षांचं आयुष्य आहे. baljabai विचारते, अरे दुष्यंत कोठे निघालास सकाळी सकाळी? तर दुष्यंत सांगतो, मी आणि कृष्णा तिच्या माहेरी चाललोय, तिची कोणती बहीण आली आहे तिला भेटायला. बाळजाबाईला मोठा धक्काच बसतो. तर आढळराव खूप खुश होतात. baljabai विचार करते, हा दुष्यंत आता या कृष्णीबरोबर तिच्या माहेरी चाललाय, एखाद्या नवरा बायकोसारखंच त्यांचं सगळं चाललंय. ती दुष्यंतला म्हणते, पण तू कसा जाणार? हे पहा, आपल्या एका लग्नाला जायचंय. असं म्हणून baljabai एक लग्नाची पत्रिका दुष्यंतला दाखवते आणि सांगते, आता निवडणुका जवळ येत आहे ना, मग आपल्या लोकांमध्ये जायला हवं आणि त्यांच्या मनासारखं त्यांच्यामधलंच वागावं लागेल ना. दुष्यंत ही पत्रिका पाहतो आणि सांगतो, आई पण हे लग्न तर संध्याकाळी ये, संध्याकाळपर्यंत आम्ही परत येऊ आणि मग या लग्नाला जाऊया आपण. बाळजाबाईचा नाईलाज होतो. ती चिडून म्हणते, ठीक आहे, आता तुम्ही ठरवलंय तर मी तरी काय बोलणार.
कृष्णा baljabai आणि आढळरावांचा आशीर्वाद घेते. दुष्यंत आणि कृष्णा घराबाहेर पडतात, त्यामुळे बाळजाबाईचा खूप जळफळाट होतो. आढळराव म्हणतात, वा रे वा, म्हणजे आता पिक्चरचा ट्रेलर एवढा भारी होता तर पिक्चर किती भारी असेल. आणि baljabai, तुम्हाला पिक्चरचं नाव माहिती आहे का? पंखाखालचं पाखरू हवेत उडून गेलं भुर्र. baljabai खूप चिडते आणि ही पत्रिका जोरात फेकून देते. आढळराव म्हणतात, अरे बापरे, लई लागलेलं दिसतंय या पत्रिकेतील नवरदेवाला. baljabai आणखीन चिडते. आढळराव खुदू खुदू हसू लागतात. तर इकडे कृष्णा आणि दुष्यंत या दोघांचा कृष्णाच्या माहेरच्या दिशेने प्रवास सुरू झालेला असतो. दुष्यंत विचारतो, तू बहिणीचं नाव काय सांगितलं? कृष्णा सांगते, पूजा. दुष्यंत विचारतो, पुण्यात ती कोठे जॉबला होती? कृष्णा म्हणते, आता तिच्या हाफिसचं नाव तर मला आठवत नाही, पण तुम्हाला आठवतंय का लग्नाआधी तुम्ही मला पुण्याला घेऊन गेला होता, त्याच ऑफिसमध्ये ती काम करते. दुष्यंत चिडून म्हणतो, नको आठवण करून देऊ मला त्या क्षणाची, काय प्रवास झाला होता आपला. दुष्यंतला आठवतं की तेव्हा कृष्णा गाडीत बसली होती. सर्वात आधी तर ती सीटवर मांडी घालून बसली. दुष्यंत तिच्यावर चिडला. मग गाडीच्या काचा बंद होत्या, AC सुरू होता, त्याचाही कृष्णाला त्रास झाला. शिंका येऊ लागल्या, उलटीसारखं होऊ लागलं. दुष्यंत म्हणतो, मला अजूनही तो प्रवास आठवतोय, किती त्रास दिला होता तू मला. एक क्षण तर मला वाटलं तुला गाडीतून खाली उतरून द्यावं, पण माझे संस्कार तसे नाहीये ना, म्हणून मी तुला गाडीत तसंच बसून ठेवलं, उतरून नाही दिलं. कृष्णा चिडून म्हणते, वा रे वा, तुमचे संस्कार, मग उतरून द्यायचं होतं ना, कशाला गाडीत ठेवलं मला. कृष्णा ही दुष्यंतवर चिडून म्हणते, चला आता गुपचूप. पण अचानक ओ थांबा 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 असं म्हणून ती जोरात ओरडते. दुष्यंत घाबरून गाडी थांबवतो आणि विचारतो काय झालं. तर कृष्णा म्हणते, मला ती खरवसची गाडी दिसली, पूजीला खरवस खूप आवडतो ना, मग तिच्यासाठी खरवस घेऊन जाऊया. दुष्यंत चिडून म्हणतो, तुला काय वेडबीड लागलं की काय, असं ओरडत असता का? किती जोरात गाडी चालू होती, मी अचानक थांबवली, मागून एखादी गाडी असती तर धडक झाली असती ना. तुला किती वेळ सांगितलंय गाडी चालू असताना असं जोरात नाही ओरडायचं. कृष्णा चिडून म्हणते, मी काय जोरात ओरडले, मी जरासा आवाज काढला. दुष्यंत चिडून म्हणतो, जरासा आवाज काढला का तू? तर कृष्णा उत्तर देते, हा जरासाच आवाज काढला. आता आपण तुमच्या सासरी जातोय, पहिल्यांदा सासरी जातोय, ते पण तुमच्या मेहुणीला भेटायला, मग काही गोडाधोडाचं घेऊन जावं हे तुमच्या मनात नाही आलं. उलट मी तो विचार केला आणि तुम्ही माझ्यावरच कावताय का? गप्प बसा, मी ते घेऊन येते. दुष्यंत चिडून म्हणतो, हो ठीक आहे, लवकर घेऊन ये. कृष्णा ही गाडीच्या बाहेर जाते आणि थोड्या वेळानंतर हा खरवस घेऊन येते. कृष्णा विचारते, तुम्हाला खरवस खायचा आहे का? दुष्यंत म्हणतो, मला नाही खायचा आहे. पण दुष्यंतला हा खरवस खायचा असतो, पण कृष्णा त्याला पुन्हा विचारतच नाही. कृष्णा त्याला म्हणते, चला आता गाडी चालू करा. दुष्यंत चिडून म्हणतो, ए मी काय तुझा ड्रायव्हर आहे का, दे OTP, गाडी चालू करतो. तर कृष्णा म्हणते, कोणती टोपी देऊ? दुष्यंत चिडून म्हणतो, मी सुद्धा या मुलीला काय बोलतोय, हिला सरकॅझम काय करायचंय. तो म्हणतो, ठीक आहे, गाडी चालू करतो. तर कृष्णा चिडून म्हणते, करा ना मग, गाडी लवकर चालू करायची, लवकर चला.
दुष्यंतला राग येतो. तो चिडून म्हणतो, मी काय तुझा ड्रायव्हर आहे का? असं कसं बोलतेस तू माझ्याशी? नीट बोलायचं माझ्याशी. दुष्यंत हा रागारागाने गाडी चालू करतो आणि जोरात गाडी चालू लागतो. कृष्णा चांगलीच घाबरते आणि म्हणते, ओ दुष्यंत सरकार, हे काय करताय? गाडी थोडी हळू चालवा. पण दुष्यंत हा जाणून बुजून एकदम बुंगाट पावण्यासारखं जोरात गाडी चालवतो. त्यामुळे कृष्णा चांगलीच घाबरते आणि दरवाजाला पकडून बसते. पण दुष्यंत तिची चांगलीच जिरवतो, जोरात गाडी चालवतो. त्यामुळे कृष्णा आणखीनच घाबरते. दुष्यंत खूप खुश होतो. आता हा माणूस गाडी कुठे ठोकतो की काय, मला लागते काय, अशीच भीती कृष्णाला वाटत असते. पण दुष्यंत बुंगाट गाडी चालवतच असतो. मैत्रिणींनो, हा सीन खूपच भारी आहे. कृष्णा आणि दुष्यंत या दोघांची लुटूपुटूची भांडणं सुरूच आहे. कधी कृष्णा दुष्यंतवर चिडते तर दुष्यंत कृष्णावर चिडतो. कधी दोघे एकमेकांशी प्रेमाने वागतात, दोघेही एकमेकांना सांभाळून घेतात. एकूणच आजचा एपिसोड खूपच भारी आहे. हे सीन खूपच भारी आहे. आधी दुष्यंत कृष्णावर चिडला, त्यानंतर दोघांनी एकत्र जेवण केलं, मस्त सुखादुखाच्या गप्पा मारल्या आणि आता दुष्यंत हा कृष्णाबरोबर तिच्या माहेरीसुद्धा चाललाय आणि हा प्रवाससुद्धा खूपच भारी आहे आणि हे क्यूट कपल मस्त एन्जॉय करतंय. आजचा एपिसोड तर भारी होता, पण पुढील एपिसोडमध्ये आणखीन मोठा ट्विस्ट येणार आहे. कारण आपण पाहू की भक्ती ही पूजाला विचारणार की मी तुझ्या मोबाईलमध्ये माय लव डी या नावाचा नंबर पाहिला, त्या दिवशी तुला फोन आला होता ना, तुझं कोणावर प्रेम आहे आम्हाला सांग, आम्ही लग्नाची बोलणी करू आणि तुमचं लग्न आम्ही उरकून देऊ. तर पूजा म्हणेल, मी तुला माझ्या प्रेमाबद्दल नाही सांगू शकत, कारण मी जर तुला माझ्या प्रेमाबद्दल सांगितलं ना तर तुला मोठा धक्का बसेल. खूप गडगंज श्रीमंत आहेत ते, खूप मोठी प्रॉपर्टी आहे त्यांची. हे ऐकून भक्तीला आश्चर्य वाटेल. पूजा मोठ्या मोठ्या बाता मारत असेल, पण त्याच वेळेस कृष्णा तेथे येईल आणि चक्क पूजाला घट्ट मिठी मारेल. त्यामुळे पूजाच्या पायाखालची जमीनच सरकणार. कृष्णा आलीये हे पाहून तिचा विश्वासच बसणार नाही. कृष्णा तिला प्रेमाने मिठी मारणार, पण पूजा रागारागाने तिला दूर करणार. कृष्णाच्या डोळ्यात पाणी आलेलं असेल, भक्तीलाही आनंद होईल. कृष्णा पूजाला म्हणेल, पूजे मी एकटी नाही आलीये, पहा मी तुला भेटण्यासाठी कोणाला घेऊन आलीये, असं म्हणून ती दुष्यंतकडे इशारा करणार. दुष्यंत कृष्णाच्या मागे उभा असेल आणि पूजा आणि दुष्यंत या दोघांची नजरानजर होईल. तेव्हा पूजाला म्हणजेच आपल्या लाडक्या गौतमीला पाहून दुष्यंतला जबर धक्काच बसेल. तर दुष्यंतला आपल्या गावातल्या घरी पाहून पूजाच्या पायाखालची जमीनसुद्धा सरकणार. दुष्यंत हा गौतमीकडे आश्चर्यजनक नजरेने पाहत असेल की गौतमी तू या घरात कशी? तर पूजाला समजणार की आता आपली पुरी वाट लागलीये, कृष्णाने आपली पुन्हा एकदा जिरवलीये, चांगलीच ठासलीये, त्यामुळे ती सुद्धा काय उत्तर द्यावं याचाच विचार करत असेल. तर मैत्रिणींनो, आता पुढे काय घडणार? तर पुढे एक जबरदस्त ट्विस्ट येणार आहे. कारण दुष्यंत हा स्वतःला नाही थांबू शकणार. तो विचारेल की गौतमी तू येथे कशी? आणि कृष्णा विचारेल, अहो हिचं नाव गौतमी नाहीये, तिचं नाव तर पूजा आहे, तुम्ही तिला गौतमी अशी का हाक मारताय?
तेव्हा दुष्यंत खुलासा करणार, ही तर गौतमी केळकर आहे, माझ्याबरोबर माझ्या पुण्याच्या ऑफिसमध्ये काम करत होती, आम्ही दोघे एकत्रच काम करत होतो. हे ऐकून कृष्णा, भक्ती, सावित्री यांना मोठा धक्काच बसेल आणि ते म्हणतील, ही तर आमची बहीण पूजा कोल्हापुरे, ती पुण्यात नोकरी करत होती, पण तिचं नाव गौतमी केळकर कसं असू शकतं, ही तर पूजा कोल्हापुरे आहे ना. आणि एकूणच खूप मोठं कन्फ्युजन होईल. तेव्हा दुष्यंतला गौतमीचं सत्य कळेल की ही किती मोठी खोटारडी आहे. तिने फक्त रहेजाबद्दलचं सत्यच नाही लपवून ठेवलं होतं, तर स्वतःची ओळखसुद्धा लपवून ठेवली होती. नोकरी मिळवण्यासाठी स्वतःला पुण्याची आहे हे सिद्ध करण्यासाठी तिने ऑफिसमध्ये सुद्धा मोठा फ्रॉड केला होता आणि स्वतःचं नाव गौतमी केळकर असं सांगितलं होतं, स्वतःची ओळख लपवली होती. आणि जेव्हाही दुष्यंतला समजेल तेव्हा त्याच्या मनामध्ये गौतमीबद्दल, पूजाबद्दल जे उरलं सुरलं प्रेम राहिलंय आणि काल रहेजाबरोबर तिने मिळून जो प्लॅन बनवला होता त्यानंतर त्याच्या मनात पूजाबद्दल जी प्रेमाची उकळी फुटली होती ना, ती सुद्धा हवेत विरून जाईल आणि दुष्यंत हा तिच्यावर चांगलाच ओरडणार, तिच्यावर चिडणार आणि म्हणणार, खरंच एक नंबरची खोटारडी आहेस तू आणि मला कळलंय काल तू जो प्लॅन तयार केला होता ना तो सुद्धा नक्कीच खोटा असेल, त्या रहेजाला हाताशी धरून तू हा सगळा प्लॅन बनवलाय. आणि त्यानंतर पूजाला सगळेजण प्रश्न विचारतील की हे नेमकं काय आहे? आणि मग पूजा कृष्णासमोर मोठा खुलासा करेल की तू ज्या दुष्यंतबरोबर लग्न केलंय ना तो दुष्यंत आधी माझ्यावर प्रेम करायचा, आमच्या दोघांचं ठरलं होतं लग्न करण्याचं, पण एका गैरसमजामुळे दुष्यंतने तुझ्याशी लग्न केलंय. त्यामुळे कृष्णाच्या पायाखालची सुद्धा जमीनच सरकणार, तिला मोठा धक्का बसणार. म्हणजेच आता कोठे कृष्ण आणि दुष्यंत या दोघांच्या नात्याला एक नवीन पालवी फुटली होती. दोघे एकमेकांशी प्रेमाने बोलत होते, पण जेव्हा कृष्णाला समजेल की दुष्यंतचं पूजावर प्रेम होतं, गौतमीवर प्रेम होतं आणि ती या दोघांच्या मध्ये आली आहे, तेव्हा ती सुद्धा खूप दुःखी होईल आणि ती आपल्या प्रेमाचा त्याग करण्याचा विचार करणार. पण दुष्यंतच्या नजरेतून पूजा कायमची उतरली आहे, ती किती खोटारडी मुलगी आहे हे दुष्यंतला समजलंय. त्यामुळे कृष्णाने त्याला कितीही समजवण्याचा प्रयत्न केला की पूजा ही तुमचं पहिलं प्रेम होती, तुम्ही तिच्याकडे परत जायला हवं, तिच्याशीच लग्न करायला हवं, पण दुष्यंत तिचा काहीच ऐकून घेणार नाही. म्हणजे आता या मालिकेत एकदम वेगळाच ट्विस्ट येणार आहे. एकीकडे दुष्यंतला पूजाचं सत्य समजलंय, ती दुष्यंतच्या नजरेतून पूर्णपणे उतरली आहे, म्हणून दुष्यंत तिच्याकडे ढुंकूनही पाहणार नाही, तर कृष्णा मात्र स्वतःला अपराधी समजणार. पूजा तिला पुन्हा पुन्हा जाणीव करून देईल की तुझ्यामुळे माझं प्रेम, माझं दुष्यंत माझ्यापासून दूर गेलाय. आणि आपल्याला तर माहिती आहे की कृष्णा ही पूजासाठी किती वेडी आहे, पूजासाठी ती काहीही करायला तयार आहे, स्वतःचा संसार, स्वतःचा नवरा सोडायला सुद्धा ती तयार होईल. त्यामुळे ती दुष्यंतचा त्याग करायला तयार होणार. पण दुष्यंत हा पूजाला स्वतःच्या समोर सुद्धा उभं करणार नाही, कारण त्याला आता पूजा कशी आहे, तिचं सत्य आहे हे समजलंय. म्हणजे एकूणच आता halad rusli kunku hasla या मालिकेत एक जबरदस्त ट्विस्ट येणार आहे. एक ट्रायंग्युलर लव्ह स्टोरी, प्रेमाचा त्रिकोण आपल्याला पाहायला मिळणार आहे.
जेथे एक बायकोच स्वतःच्या नवऱ्याला सांगेल की तुम्ही माझ्याशी नका तर माझ्या बहिणीशी संसार करा आणि दुष्यंत मात्र कृष्णाच्या प्रेमात पडेल आणि कृष्णाचा विश्वास पुन्हा एकदा मिळवण्यासाठी तो प्रयत्न करेल. तर मैत्रिणींनो, तुम्हाला सुद्धा हा ट्विस्ट आवडेल ना? नक्कीच कमेंट करून सांगा. आणि halad rusli kunku hasla या मालिकेचे असेच नवीन नवीन ट्विस्ट पुढे येणार आहे, त्यासाठी या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओ आल्यावर तुम्हाला सर्वात आधी नोटिफिकेशन मिळतील. खूप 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 धन्यवाद.